नमस्कार, आत्ता आपण आहोत नातेपुते बाजारामध्ये आणि आत्ता आपण अ, प्रतिक्रिया घेणार आहोत त्याही अगदी अनकट, म्हणजे कुठेही कॅमेरा न थांबवता आपण आता बाजारकऱ्यांचे प्रतिक्रिया घेणार आहोत. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. शंकर नाना जानकर.
बर, काय नेमकं मग आता काय वातावरण आहे बाबा, अ, उत्तमराव जानकर की मग अ, राम सातपुते?
आता सध्या
हां, तालुक्यातली परिस्थिती काय, कुणाचं पारडं जड आहे असं वाटतं?
दोघं पण तसे जाडच आहे ते, त्याच्यात काही हे नाही वाद, दोघांचं पण आहे, चांगलं आहे.
हां, तुम तुमचं आडनाव तर जानकर आहे की हो?
हो, असलं तरी काय झालं, भावकी असली तरी कसं आहे, कामावर सगळं डिपेंडेंट आहे सगळं.
मग भाव भावकीच उमेदवार आहे की? बर, म्हणजे विकास करणाऱ्याला तुम्ही प्राधान्य देणार.
हा, विकास करणाऱ्याला.
बर, मग काय वाटतंय, कुणी कुणी विकास केला आता तालुक्यात?
हं. आता दोघांचं पण ब- बरोबरच चाललेलं आहे, एवढं काय हे नाही.
हां हां,
चांगले आहेत दोन्ही पण नेते चांगले आहेत.
बर, त्यातल्या त्यात गावात चर्चा असेल की को कोणाच्या तरी बाजूने एक झुकतं माप असेल की दिलेलं?
हं. दुसऱ्याचं आपण आपण आपलं फक्त एक दुसऱ्यांच्या ह्याच्यावर राहायचं नाही, दुसरा काय म्हणतोय काय नाही, प्रत्येकाचं वेगळं वेगळं आहे.
बर, नमस्कार बाबा. हम्म. काय काय म्हणतायत, काय वातावरण सुरू आहे आता?
कशाचं?
काय तुमच्या खिशावर आहे चित्र म्हणल्यावर तुम्ही अं, <laughs> अं, काय नाव आपलं?
देवीदास दिनकर शिंदे.
बर, अं, इथलेच का तुम्ही ना बोलते?
न कारुंड्याचं.
कारुंड्यात काय वातावरण आहे कारुंड्यातलं, नेमकं कशी परिस्थिती आहे?
चांगलं वातावरण आहे कारुंड्या तुतारीला.
बर बर, का काय विशेष तुतारीला चांगलं क- वातावरण आहे?
काय ना, पहिल्यापासून मोहिते पाटलाचा तालुका आहे, म्हणजे जो तिसरी पिढी आहे आमची.
बर बर
मोहिते पाटील सोडून नाही, मग कुणी असो उभा ती बघत नाही आम्ही, फक्त मोहिते पाटील.
बर बर बर, मोहिते पाटील जो देतील तोच उमेदवार.
हा, मग गेल्या पाच वर्षाला मोहिते पाटलांनी सांगितलं होतं तर रामभाऊ सातपुतेला मतदान करावं लागतं, केलं.
बर बर,
यंदा सांगितलं उत्तमराव जानकराला करावं लागतंय, करायचं.
हम्म, हम्म, हम्म. मग ते ते दावा करतायत त्यांनी विकास कामं केलीत म्हणून.
विकास कामाचं काय आहे तेव्हा?
हां,
आम्ही सर्व शेतकरी आहे म्हणल्यावर ना शरद पवारच पाहिजे ना महाराष्ट्रात
बर बर, महाराष्ट्रात शे शेतकरी धार्जिणे नेताच पाहिजे असं तुमचं म्हणणं.
ना.
बर, धन्यवाद.
हो या या साहेब. हो साहेब,
हं, बोला बोला.
बोला काय म्हणतो बोला.
कुठलं गाव तुमचं?
नातेपुते विनायक बजरंग पद्मन,
बर, काय नाव? बर, सांगा काय परिस्थिती आहे आता ना, नेमकं कुणाचं पारडं जड आहे नातेपुत्यात?
पारड कमळा राम सातपुते.
बर, का हो, कशामुळं?
का त्यांनी कामं केलेत गोरगरिबाची.
बर, जसं जसे की काय वि
अहो गोरगरिबांना त्यांनी दवाखान्याचे खर्च केले आहेत.
बर,
जरी कोणी गरीब घरी गेलं असं दारात तरी कुणाला नाही म्हणणार नाही.
हां,
फोन कोणी केला तर फोन घे उचलणार, पुन्हा नाही उचलला तर पुन्हा रिवर्स रिवर्स करणार कॉल.
बर बर, म्हणजे अगदी अ, ग-
अगदी एक प्रामाणिकपणे एक नंबर माणूस तो.
बर
जसं रामाचं नाव आहे तसं रामाप्रमाणेच क्लिअर आहे तो माणूस.
बर, म्हणजे वातावरण सगळं त्यांच्या.
सगळं त्यांच्या बाजून.
बर, अं, मग नातेपुतेचा आजूबाजूचा एरिया सगळा?
काय आहे वरनं फक्त दबाव आहे त्यांना, पण आतनं कमळाला मत आहे.
हां. बर.
बी जे पी आणि सगळं ते बी जे पी ही ती महायुती सरकार आघाड मा हा महायुती.
बीजेपी आघाडी. हां, माहिती. धन्यवाद.
अजून अजून काय विचारायचं का मला?
सांगा तुम्हाला काय अजून सांगा.
काय ते फक्त ते माणसाने कामं एक नंबर केलेले आहेत.
हां हां.
कुणी गोरगरीब गेला त्या दारात तर त्याला कधी अडवणार नाही का, त्याचे दवाखान्याचा खर्च करणार, कमी पडले व पुन्हा पुन्हा पैसे देणार.
हम्म.
त्याला कोणी फोन केला बाबा असं असं अडचण आहे, लगेच अडचण दूर करणार तो.
बर. ते जनता दरबार पण बरं होते तसं सगळं.
बरोबर बरोबर.
हां.
आज सभा होती ना त्यांची आज,
बर. काय म्हणाले मग सगळे?
मग आम्ही गेलो ना, आम्ही बाजारमुळे काही जाता आलं नाही आम्हाला.
बर बर. ठीक. धन्यवाद. काय सांगाल काका तुम्ही? काय नाव तुमचं?
हनुमंत रुपनवर.
बर. कुठलं गाव?
फडतरे.
फडतरी. काय वातावरण आहे फडतरी गावात?
आमच्याकडं नव्वद टक्के आहे तुतारे.
तुतारी.
हम्म.
मग काय विशेष का कसे काय कारणामुळे तुतारी?
जानकर साहेब चांगलं आहे, तर काम चांगलं करतात तुम्ही.
काम चांगलं आहे त्यांचं.
हम्म.
बर.
चांगलं आहे, निवडून तर जानकर येणार म्हणजे.
होय का?
हम्म.
बर
एक ऐंशी नव्वद हजार लीड निवडून येणार म्हणजे.
बर. म्हणजे तुम्ही तेवढं प्रत्यक्षात लीड देणार त्यांना.
हो.
बर. काय अपेक्षा काय आहे तो जानकर साहेबांकडनं भविष्यात तुम्हाला?
भविष्याचा ब अपेक्षा म्हणजे ते कामं करणारच आहे. म्हणजे आता पहिले त्याला सत्ता नव्हती, तरी पण तो विरोधी पक्षातून कामं करत होता.
हां. बर
आता दोन्ही गट एक झालेला आहे इथं, त्यामुळं लीड नव्वद हजार लीड येणार म्हणजे तो निवडून,
बर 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 बर.
त्याचं काय अडचण नाही.
ठीक, धन्यवाद. बाबा कुठलं गाव?
मोरूची.
मोरोची. काय नाव आपलं?
कनसे, आडनाव कनसे आहे.
कणसे. का? हा, वातावरण काय गावातलं आहे सध्या? कुणाच्या बाजूने माप झुकतंय?
आ- आम्ही गावाकडे जात नसतो.
बर. मग इथं इथं तर असं.
आ ज्या ज्या दिवशी आपलं काय असेल त्याच दिवशी तुम्हाला सांगतो काय असेल ते होईल.
हा. बर
असं जगात जाऊन सांगित बसायचं नाही.
बर
मग ज्याचं खावं त्याचं गावं, बाकी मला काय समजत नाही.
बर बर बर. धन्यवाद. काय वाटतंय तुम्हाला? या ठिकाणी तरुण आहेत एक, बोला काय नाव?
मेरे को मराठी नहीं आते, हिंदी आते.
मराठी नहीं आता तेरे को. वोट वोट है क्या इधर तेरा? काका राम राम. कुठलं गाव?
नमस्कार. नातेपुते.
नातेपुते. अं, काय नाव?
पांडुरंग मारुती मोहिते.
बर. काय वातावरण आहे आता इलेक्शन नेमकं कुणाच्या बाजूला पारडं झुकताना दिसतंय तुम्हाला?
आता तसं जनतेचा कौल तर अं, लाडक्या बहिणीमुळं शक्यतो भाजपकडेच पडेल.
भाजपकडं. मग काय आहे त्यांनी उ- उमेदवार जे आहेत राम सातपुते, त्यांनी इतरही विकास का
भरपूर आमच्या गावात तर आता मी प्रॉपर लोणंदचा आहे.
हा.
आमच्या गावात तर चांगलं काम केलं.
बर. काय विकास कामं त्यांची काय आहे?
विकास कामं म्हणलं तर अं, आपल्या वस्तीला आमच्या हॅलोजन बल्ब बसवले आणि अं, रस्ते विकासाची कामं बऱ्यापैकी केले त्यांनी.
हां. बर बर.
हां, एवढं काय सर.
लाडक्या बहीण योजना वगैरे.
हां, लाडकी बहीण योजना चालू आहे आता सध्या.
ठीक, धन्यवाद. बोला की मग, काय नाव?
आम्ही सुमित सोरटे म्हणून आहे बरं का.
हां, कुठलं गाव?
नातेपुते.
बर, काय वातावरण आहे?
वातावरण तर अं, कसं आहे माहीत आहे का, सातपुतेच निवडून यायला पाहिजे, पण काय माणसं अशी आहेत की त्याला निवडून नाही ते आणून देणार.
हां, बर, तरी पण का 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 निवडून यावं वाटतं तुम्हाला सातपुते?
काय कामं चांगली आहे ते.
बर
आपण मा पक्षाकडे बघून मतदान नाही करायचं, माणसाकडे बघून मतदान करायचं.
बर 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 काय मा- माणसानं नेमकं काय काय केलंय आता इथे?
हां, बरेच कामं केलेत, आता एवढी कामं केलेत की सांगण्यासारखं काहीच नाही.
बर बर काय वैयक्तिक तुमच्यासाठी काय केलंय ते?
हां, वैयक्तिक माझ्यासाठी नाही काय केलं, पण माझ्या जवळची माणसं मला आहे ती का नाही आता जवळ, त्यांच्यासाठी बरंच काय काय केलेलं आहे
हां हां बर बर ठीक, धन्यवाद.
बरं. हां.
इलेक्शनचं पारडं कोणाचं जड आहे? कुठलं गाव?
फोंडशिरसचा आहे.
फोंडशिरसचा. काय नाव आपलं?
मी भानुदास बिसे, फोंडशिरसचा आहे.
काय कसं वातावरण आहे नेमकं, कुणाच्या बाजूने?
वातावरण तसं राम सातपुतेचं दिसतंय बरं का.
बर, काय
त्यामुळं आणि कामं पण भरपूर केली त्या.
बर, साधारण काय काय काम केले?
सभामंडप म्हणा, सगळ्यात जास्त जर पन्नास साठ वर्षात रोड जर पाच वर्षात पंचवार्षिकमध्ये झाला असेल ना, तर रामभाऊच्या काळात झालं आजपर्यंतच्या इतिहासात.
हम्म. बर बर
निधी भरपूर आला, जवळजवळ हजार कोटींचा निधी आला.
बर
तालुक्यातली भरपूर म्हणजे तरुणांना बऱ्यापैकी म्हणजे अट्रॅक्ट बी केलं त्यांनी आणि तरुणांची कामं बी केली.
बर
जे काय जुनं जाणतं नेतं होतं त्यांना मागं सारून अं, तरुणांची एक फळी निर्माण केली, पुढची पिढी म्हणायचं.
बर बर
आणि त्यामुळं भाऊ रामभाऊचं बऱ्यापैकी हाय बघा पारडं जड इथं.
हां बर. हा, इतर काय योजनाचा फायदा होईल असं वाटतं का?
शंभर टक्के होणार.
हां
उद्या जर अं, राष्ट्रवादीचं किंवा तुतारी सरकार आलं तर अं, एवढा विकास होईल असं मला वाटत नाही.
हां बर
त्यामुळं अं, जनतेनं पण अं, रामभाऊलाच मतं दिली पाहिजे ते.
बर, असं तुम्ही आवाहन करा.
हा.
ठीक, धन्यवाद. हा, लाईव्ह नाही, लाईव्ह उद्या उद्या पडेल. Mahaparv News, अकलूज. तुमचं गाव कुठलं?
आम्ही इथलंच आहे.
बर, काय नाव आपलं?
आमचं नाव मधुकर.
मधु. तर काय वातावरण सांगतं नेमकं, कुणाचं पारडं जड आहे?
पारलं तसं करे तर दोन्ही आहेत जरा हे जरा इकडे तिकडं.
बर,
हं. समाजात आमच्या समाजात पाठिंबा त्यालाच आहे. आपलं काय त्यांना हां रामभाऊला.
रामभाऊला. बर, काय काम काय केले तू रामभाऊनी?
हं. काय गोरगरिबी दवाखान्याला पैसे दिलं, कुठं काय केलं, आणि रस्त्याचं कामं करायला सांगतोय, घरगरीबाला कांगडा करतोय, घरकुल देतोय, हा, एवढंच करतो.
बर, हा हा बर
दुसरं आम्हाला घरकुल मिळलं नाही हो, माझं नाव असून दारी देशात नाव आहे, मला काय सुद्धा मिळलं नाही.
हां, बर.
मग तेवढं करायचं सांगा आपलं झालं तर.
नाही नाही, आता आम्ही तटस्थ असतो, तुम्हालाच सांगावं लागेल.
हं. हं, बरं बरं.
आता तुम्ही त्यांना मतदान करणार म्हणल्यावर तुम्हीच त्यांना सांगायला पाहिजे ते गोष्ट.
मग आपलं तिकडे कसं आहे आपलं दोन्ही सारखंच.
आता वातावरण आम्ही प- सगळीकडचं तपासतोय त्या पद्धतीने.
हां, चांगलं आहे, चांगलं आहे, तर चांगलं आहे.
हां, धन्यवाद.
बरं आहे, बरं आहे.
या पुढे, या पुढे या. नमस्कार काका, काय नाव आपलं?
प्रकाश पोळ, लोणंद.
गाव? लोणंद. काय परिस्थिती आहे हो? कुणाचं पारडं जड वाटतंय तुम्हाला आता ह्या इलेक्शनमध्ये?
तसं काय आपण काय फिरलो नाही, आता इथनं पुढं कळणार.
बर, तरी पण एक अ, चर्चा असते दबक्या आवाजात गावात सुरू असतं की बाबा ह्याचं पारडं जरा जड आहे किंवा हे निवडून येईल गाड्या एवढ्यानं वगैरे.
तर काय लोक बोलते ते ह्याचं आपलं सातपुत्याचं म्हणते लोक.
सातपुतेंचं.
हां,
बर, कशाच्या जीवावर म्हणजे क- कुठले काय कारण असतं?
आता काम कामं केलं म्हणते, मग आता काय आपल्याला माहीत.
बर, तुम्हाला पण माहीत असतीलच की तरी पण कामं केलेली वगैरे. आता तुम्ही गावात राहताय म्हणजे तुम्हाला ते- ते लोक बोलतात म्हणजे.
आता आमच्या गावात तर काय कुठलं काम नाही झालं, पण आता बाहेरची लोक बोलते ते सांगते.
बर बर, ठीक आहे, धन्यवाद सर. नमस्कार सर. नमस्कार,
नमस्कार.
काय नाव आपलं?
शहाजी केंगार, दहेगाव.
बर, कुठलं गाव? दहेगाव. अं, काय वातावरण आहे नेमकं, अं, तुतारीच्या बाजूने आहे की मग कमळाच्या बाजूने?
हे का, आम्ही सर्वच बाजून आहे.
अच्छा, सर्वच बाजूने आहे.
हो,
पण तरी पण काय विकासाच्या मुद्द्यावर होईल निवडणूक की कसं काय, काय वाटतंय तुम्हाला?
विकास करणारा निवडून आणणार आम्ही.
बर.
जो विकास करेल तोच निवडून येणार ना शेवट.
बर
विकास करेल तो निवडून.
हा,
बर, काय वाटतं तुम्हाला, कोणी विकास केला असं वाटतंय?
आता विकास करायला तर अं, आम्ही इथं नव्हतो मेन मुद्दे.
बर.
आता नवीन तर आम्ही इथं आलोय, सेटल झालोय.
बर, हां,
नाही तर आम्ही तीस पस्तीस वर्ष बाहेर होतो फौजमध्ये, त्याच्यामुळं मग आम्हाला इथली काय एवढी माहिती नाही.
बर, हां,
पण तरी पण आम्ही प्रयत्न करू की कोणत्या बाबा जो आपल्याला साथ देतो त्याच्या पाठीमागे जायचा प्रयत्न करणार.
अहो, रामभाऊ सातपुते यांनी विकास केलेला आहे भरपूर.
बर, कुणी?
रामभाऊ सातपुते,
बर बर, तुम्ही अं, दोघं पण म- मंडळीच आहेत ना?
हे हा,
बर बर,
रामभाऊ सातपुते यांनाच आपण.
मतदान. बर, नाही, आम्ही आम्ही पत्रकार आहे, आम्ही जाणून घेत असतोय
तुमचं मत काय? तुम्ही ते- तुम्ही कुठल्या पार्टीतून?
कुठल्या कुठल्या गोष्टी
सगळ्याकडं.
अच्छा अच्छा,
तुम्ही कुठल्या प-
Mahaparv News नावाचं चॅनल आहे आमचं,
हा,
हां हां
त्याच्यामार्फत आम्ही अं, कौल जनतेचा काय आहे नेमका आहे या
अच्छा अच्छा, हा,
हां,
पद्धतीनं मतं जाणून घेतोय फक्त.
अच्छा अच्छा. तर आम
आम्ही घेणार ते रामभाऊ सातपुते भाजप.
आम्हाला पण तेच वाटतंय.
बर,
हा.
आम्हाला शंकरदयाळ शर्मा राष्ट्रपती यांच्याकडून ह्यांना हे प- राष्ट्रपती पुरस्कार भेटलाय.
वा वा, अभिनंदन तुमचं.
हा हा त्र्याण्णवला.
अहो म्हणून म्हणून म्हणतो आम्ही सगळ्या पार्टीत आहे म्हणून.
हो, असं ऑल इंडिया सगळं फिरून आलोय आम्ही.
अच्छा, बर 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 बर,
त्याच्यामुळं जो आम्हाला साथ देईल त्याच्या पाठीमागं आम्ही.
नक्कीच नक्कीच.
हा.
भैया नमस्कार.
नमस्ते.
हा, Mahaparv News. काय नाव आपलं?
दीपक लोंढे.
दीपक लोंढे. गाव हेच का?
नाही, लोंढे मोहितेवाडी.
लोंढे मोहितेवाडी. काय वातावरण आहे नेमकं आपल्या भागात? कुणाचं पारडं जड वाटतंय नेमकं? अं,
लोंढे मोहितेवाडीला आता सध्याला रामभाऊचं काम चांगलं आहे, त्यामुळं रामभाऊला लोक मतदान जास्त करते.
बर बर, तर म्हणजे काय का विषय विषय अं, काय काम असतील विशेष सांग सांगताय?
काम जनतेची द कुणाच्या दवाखान्याचं काम असेल, कुणाचं म्हणजे कुठला प्रश्न असतं, रस्त्याचं असतं, विकास कामं चांगली आहेत आता.
हां, बर बर,
हम्म.
त्यांनी केलेले आहेत विकास काम.
हा, विकास कामं भरपूर मोठ्या प्रमाणात केलेली आहे. ती सभामंडपी वगैरे दिलेलं आहे.
बर, त्याच्यामुळं त्यांचं पारडं जड आहे असं तुम्हाला.
हा, पारडं झालं.
बर, धन्यवाद. दादा नमस्ते. नाही बोलणार. बर, ठीक आहे, या दादांकडे या इथं. नमस्कार दादा, काय नाव आपलं?
नमस्ते. उराडे, विलास उराडे.
कुठलं गाव हेच का?
हेच हेच.
बर, काय काय वातावरण आहे नेमकं आता इथलं?
आता तसं काय मी सांगू शकत आहे?
तरी पण काय दबक्या आवाजात चर्चा चालू असते गा- गावकट्ट्यावर, काहीतरी कुणाच तरी चर्चा, कुणाच तरी ह्याचं बाबा पारडं जड आहे या-
नाही, एवढं नाही आपण फिरत नाही. नाही नाही, एवढं नाही फिरत आपण. नाही एवढं.
बर, म्हणजे तुमच्या काय कुठल्या मुद्द्यावर निवडणूक होईल?
हां, आता काय.